तुम्हाला की पत्थराला पण स्वप्न पडतं. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे का हे सूत्र इतकं छान आहे आजच्या बोलण्याचं की ज्यांना विषय सुचलाय त्यांना मी एक नमस्कार करतो. मित्र हो, पत्थराला पण स्वप्न पडतं. कुठलं स्वप्न पडत असेल? मी काय हात वर करा म्हणणार नाही, पण कुठलं स्वप्न पडत असेल? पत्थराला पण वाटतं की आपण समुद्र व्हावं. बघा, छान विचार करताय, किती खोल गेलाय. अजून जा खोल, अजून खोल जा, अजून खोल. वा, पत्थराला सुद्धा, पाषाणाला पण स्वप्न पडतं की समुद्र व्हावं. मग काय होतं, स्वप्न खूप दाटून आलं आणि ते स्वप्न स्वप्नाळूपणाचं नव्हतं, मला खरंच समुद्र व्हायचंय हे ठरवल्यामुळे पाषाणाने काय झालं, पाषाणाला फुटला पाझर, पाषाणातून आला झरा, झऱ्याचा झाला ओहळ, ओहळाची झाली नदी, आणि नदी मिळाली सागराला. कोण मिळालं? पाषाणच मिळाला ना. मित्र हो, मग दगड सुद्धा, पर्वत सुद्धा पायऱ्या उतरून जर समुद्र होऊ शकतो, आपण माणसंच आहोत ना, आहोत ना. मग मला तुम्ही सांगा, पुढे मी तुमच्या पुढे जवळ येतोय आणि विचारतोय, मित्रांनो, दगडाला समुद्र होताना प्रवास सोपा होता का? खरं सांगा, सोपा होता का? नाही. केव्हा तरी पाणी जास्त जिरलं असेल, किंवा खडक आले असतील, किंवा ऊन अति असेल, किंवा आटून गेली असेल नदी, सगळं झालं असेल, पण प्रचंड अदम्य इच्छा होती की मला समुद्र व्हायचंच. मग पुढे जाऊया. मित्र हो, तुम्ही आणि मी सगळेजण प्रतिकूलतेचं विणकाम करतच प्रवीण काम करतोय ना, तीच तर मजा आहे.